तर तुम्ही बघू शकतात, कामं चालू आहे माझ्या किचनमध्ये. आणि साची सोनूला मी सकाळी टिफिन बनवून दिला, त्यांच्यापुरतं इडल्या बनवल्या आणि चटणी बनवलेली. तर आता बाकी इडल्या बाकी आहेत, तर त्यामध्ये एक सेट झाला आहे. तर इथे मी तांदूळ भिजू घालते पापड बनवण्यासाठी. ॲक्च्युली 8 दिवस झाले मी बनवते बनवते, म्हणजे तांदूळ भिजवायला टाकलं विचार करत होती, राहूनच जात होतं. तर आता मला लक्षात आलं की पापड बनवायचे आहे. तर तांदूळ मी साफ करून घेतलं तर आणि हे 1 किलोच्या प्रमाणात तांदूळ आहे, म्हणजे 5 वाटे मी तांदूळ घेतले. तर आता हे भिजवते आणि याची एक स्पेशल रेसिपी म्हणून मी बनवून मी सेपरेट अपलोड करेल, तर बघा. आणि आता वाजले 11:30, तर जाईल मी सानूला घ्यायला. आणि आज मला साचीला पण घ्यायला जायचं, कारण यांच्या कंपनीत आज ऑडिट आहे, तर ते कंपनीत राहतील. साचीला घ्यायला पण मला जावं लागेल. तर बघते, तर हे तांदूळ वगैरे धुवून मी ठेवून देते आणि इडली काढून घेते तेवढी. आणि माझा नाश्ता बाकी आहे, तर मला नाश्ता पण करायचा अजून. 11:15, 11:30 होत आले. मी काही खाल्लं नाही सकाळपासून, फक्त चहा पिलेला एक कप थोडासा. तर आता एक दोन इडली खाते आणि स्कूलमध्ये जाईल नंतर मग. आणि ह्यावेळेस बघा इडल्या किती मस्त फुलल्या आहेत. लास्ट टाईम कसं थंडीच्या दिवसात मी इडल्या बनवल्या तर एवढ्या फुलल्या नव्हत्या, मस्त फुलल्या आहेत. तांदूळ पण मी लास्ट टाईम जेव्हा भिजवले तेव्हा मी संध्याकाळी टाकलेले 5:30, 6ला आणि लगेच 6 वाजता पण नाही, बहुतेक 7-8ला टाकलेले, 11 वाजता काढलेले मी. तांदूळ पण 2 तासच भिजले. तर ह्यावेळेस मी तांदूळ सकाळीच भिजवायला टाकलेले, तांदूळ आणि डाळ, आणि रात्री 11 वाजता काढलं. ते छान मस्त पीठ पण फुलून आलेलं. आणि गरमीचं थोडं इफेक्ट पडतोच आणि थंडीमध्ये थोडं फुलत नाही जास्त. तर छान झालं. तर आज मी टेस्ट केलं नाही आहे चटणी पण, फक्त मी चटणी बनवली, सांबार नाही बनवणार आहे. तर बघू, साची जर म्हटली तर बनवेल सांबार, नाही तर राहू देईल. आता थोडंसं पीठ बाकी आहे, बघते डोसे बनवू की काय करू. <clears throat> संध्याकाळी डोसे बनवतील त्यांना. चला, पहिले मग आता मला भूक लागली, मी नाश्ता करते, मस्त एक दोन इडल्या खाते. सो इथे तुम्ही बघू शकता, सेकंड डे झालेला आहे आणि किचनमध्ये माझी गडबड सुरू आहे. आणि हा व्लॉग ॲक्च्युली 10 ते 15 दिवस अगोदर मी शूट केलेला, तर बट पोस्ट करायचं राहिलेला, तर म्हटलं आता पोस्ट करून टाकते. मध्ये मध्ये काय ना काय असं काम होते मला, त्यामुळे मी एडिट करायचं माझं राहून गेलं. बट आहेत व्हिडिओ, तर म्हटलं पोस्ट करते. आणि तुम्ही बघू शकता, झाली सकाळ. आणि इडलीचं पीठ तुम्ही बघितलं असेल, मी इडली बनवली आदल्या दिवशी. तर इडलीचं पीठ मी ठेवलेलं, कारण साची मला बोललेली की मम्मा, मी उद्या स्कूल आहे आणि तिचं एक्झामचं पिरियड होतं, तर असं स्नॅक्स वगैरे असं घेऊन जायची. ती बोलली तर मी इडल्या घेऊन जाईल मम्मा दुसऱ्या दिवशी. तर मी पीठ ठेवलेलं इडलीचं, कारण मी एक्स्ट्राच थोडं भिजवलेलं. साची बोलली त्या अगोदर पण की मी नेईल स्कूलला पण. तर आता मी ते स्कूलला तिला नेण्यासाठी चटणी वगैरे बनवून घेते आणि साधी थोडं खोबरं, थोडं शेंगदाणे वगैरे असं करून चटणी करून घेते, जरा नॉर्मली आपण बनवतो तशीच. आणि छान झाली चटणी पण टेस्टी. आणि हे पण उठलं, त्यांना पण जायचं होतं लवकर त्या दिवशी. तर कंपनीत मार्च एंडिंगचे कामं वगैरे असतात, तर ॲक्च्युली तेव्हा मार्च एंडिंग सुरू होती. इथे तुम्ही बघू शकतात, इडलीचं भांडं मी आता व्यवस्थित धुवून घेतलं आणि पुन्हा आता तेल वगैरे लावून थोडं इडली लावून घेईल. आणि सकाळी गडबडच असते, तर मी म्हटलं तुला एक थोडंसं करून देईल ते आणि नाश्त्याला पण होऊन जाईल इडली, म्हणून थोडं मी पीठ ठेवलेलं आणि थोडं एक्स्ट्रा पण टाकलेलं, मी तुम्हाला अगोदरही सांगितलं. आणि आता ही इडली वगैरे पातळ मी लावून घेईल आणि मस्त साचीला टिफिन पॅक करून देईल. तर सानू आली कॅम्पमधून आणि त्यांना एक ॲक्टिव्हिटी दिली, म्हणजे ते क्राफ्ट पेपर वगैरे घेतले त्याचे ते काय बनवायचं सानू? आकाश कंदील. म्हणजे केस बघा आणि आकाश कंदील बनवायचं तिला.
पेपर्स.
तर
आणि ते क्लेचं बुकमार्क.
बुकमार्क.
म्हणजे की कोणते पण क्लेस पेज असतात आणि आपले होमवर्क इनकम्प्लीट राहिलं तर ते काढायला परत ते पेज.
मी बनवून
मग मी करेन.
बरोबर, तुझं तर तूच बनव. तर इथे बघा, सानू आता चिपकवते मस्त.
हे जे तुम्हाला कॉर्नर दिसते, सेम टू सेम तिथेच. आणि इथे हे कसं हात इथे पण सेम टू सेम तिथे जिथे कॉर्नर होतं तिथे करायचं. हे झालं की आपल्याला हे असं व्यवस्थित फोल्ड करायचं आणि नंतर हे असं करून याला पण सेम टू सेम कॉर्नरलाच करायचंय. आणि हे खोललं की हे याला हे असं करायचं, याला पण लाईनलाच घ्यायचं. आणि या साईडला पण कॉर्नरला. नंतर हे असं करायचं आणि खोलायचंय. तर ही उघडायची साईड असते, त्याला हे कट करायचंय. बघा, ही जी तुम्हाला ही लाईन दिसते तिथेच हे असं.
दाखव, दाखव, लाईन दाखव.
हे लाईन दिसते तुम्हाला अशी अशी स्ट्रेट.
कुठल्या साईडने करायचं ते कट?
ओपन साईडने, ओपन साईड असते तिथून कट करायचे. हे बघा.
कुठपर्यंत कट?
हे लाईन पर्यंत कट करायचं, नंतर ओपन करायचं की हे मध्ये झालं की इथे बाहेर.
लाईनपर्यंत कट केलं ना तू?
हे तर केलेच नाही. हे दोघी हे असं करायचं. नंतर हे जे आपण केलं हे तसं ग्लू लावून करायचं आपल्याला. आणि हे सगळे झाले की याला हे
पहिले एवढं हे करून घे ना तू, नंतर दाखवते.
ठीक आहे.
हे करून घे तीन चार बाकी. चल पटापट, झोप येते मला यार.
तुला नाही आली का झोप? आणि सानू झोपत नाही, काय नाही, दुपारी मला पण झोपून देत
कसंही करून झोपून जाते, है ना?
नाही.
कसंही करून झोपून जाते.
कोण झोपून जाते? ते झालं ना, केलं तू का? हा, अच्छा, हा.
येलो तर येलो करायचं ना, ते मी येल्लोला केलेलं.
कर. पेपर कोणते घेतले ते पण सांग ना.
आणि हे पेपर A3 साईजचे वेगळे वेगळे कलर्सचे आणि याचा आपल्याला कंदील बनवायचं आहे.
तसं नाही, तू हे मोठं होतं ना पेपर, तर त्याला अजून दोन ह्याच्यात कट केले ना तू की नाही?
हो. हो. हे बघा, हे ओपन साईड होती आणि आपण याला हे असं कॉर्नर कॉर्नरला आणि खोलून असं ठेवायचं.
नगं माझं गोड बाळ.
आणि याला पण सेम टू सेम हे असं करायचं बघ.
मर्फी बाळ.
आणि याला पण लाईनलाच करायचं जे आपण याला केलेलं.
सर्व पेपर असेच करायचे असं म्हणायचं. काय म्हणायचं?
हो, सगळे पेपरला असंच करायचं. जास्त ग्लू लागलं म्हणून
नाही, छान झालं तरी, उलट परफेक्ट. माझ्यापेक्षा चांगलं केलं ते बघ, माझ्या कसे दिसतंय खाबडे कुबडे. तुझं चांगलं झालं आहे.
मग हे कलर जास्त हे झालेलं म्हणून.
नाही, तुझं परफेक्ट आलं बघ, माझे कसे दिसतंय.
असं ग्लू उघडून.
दर करा ते. फोल्ड कसं करायचं दाखव त्यांना.
हा.
फोल्ड कसं केलं दाखव. त्या लाईनवर.
हे असं करायचं पहिले.
हे बघा, स्टार्टिंगला असं करायचं आहे.
नंतर हे छोटंसं हे असं म्हणून हे इथे असं कट करायचं, कारण की पेपरचं कंदील म्हणायला हे असं करायला कारण म्हणून हे कॉर्नर कॉर्नरला करायचं.
बरं.
आणि मग खाली वरती झालं.
बरोबर बरोबर आहे.
नंतर मग याला पण हे असं करून घ्यायचं. नंतर याला पण सेम टू सेम यांच्यासारखं करायचं.
बरं.
आणि नंतर हे असं आणि हे असं आणि आता ग्लू लावायचं.
लावून घे, सुरुवात कर पटापट, चल.
हे जी लाईन दिसते तुम्हाला कॉर्नरचे, त्यापर्यंतच करायचं, नाही तर याच्या पुढे गेले तर आपले कंदील खराब होऊन जाईल.
बरं.
कोणी कोणी वेगळं म्हणून घेतलेलं, कोणी कोणी वेगळं.
हो, बस.
सानू, एकाच पेजला संपवशील सर्व?
नाही.
कर पटापट.
माझा हात.
ते सर्व असं चिपकून घे, हं? मग कंप्लीट झालं दाखव आपण. नाही चिपको.
हे ग्लूचा हात लागला.
होऊ दे, तुलाच करावं लागेल. गुड.
आणि आता हे पण असंच करायचं.
त्यांनी चिपकेला फोटो. तू जस्ट फोल्ड कर, चिपकून जाईल ते ऑटोमॅटिक. एकदा प्रेस कर फक्त लावल्यावर.
आणि आता हे बघा, हे सगळे चिपकून झाले आणि माझे. आणि आता आपल्याला या सगळ्यांना हे रिबन लावायचे बघा. हे इतकी मोठी
एवढे मोठे ना, आपण त्याला कट करू, थांब.
हां, जोपर्यंत आपलं भांडण होत नाही ना किती आहे, पहिले भांडून घ्यायचं, नंतर कट करायचं.
बरं.
असं. आणि तुम्हाला दिसत असेल की हे सगळे पेपर आहेत, त्यांना मी हे असं करून ठेवेल, बांधून ठेवेल.
एका एक ठेवून घे पहिले ते.
हां, एकावर एक ठेवून घ्यायचं.
यावर ठेव ना, नाही तर एक काम करायचं, ठेव टिफिनवर.
पहिले हे असं बांधायचं आपल्याला. पहिले पूर्ण पेपर ठेवून घ्यायचे.
एकावर एक ठेव. वेगवेगळे कलर घे ना, म्हणजे छान दिसेल आता.
हां.
ब्लॅक, थांब, कॉम्बिनेशन करू आपण. ब्लॅकच्या बाजूला येलो घे.
ब्लॅकवर पिंक चांगलं दिसत.
नाही, तू येलो घे, मी सांगते ना.
ठीक आहे.
त्यानंतर घे तू पिंक घे आता.
पिंक इतके सारे बघा
हो, तू घे ना तर. त्यानंतर आता घे ब्ल्यू.
ब्लू.
उलटा नाही ठेवायचं, वन साईडच ठेव असं, एक साईडचं बघ.
हां.
आणि आता नंतर घे ग्रीन घे. आता पुन्हा घे हा येल्लो, डार्क येल्लोवाला.
डार्क म्हणजे की हिरण कलर.
हिरण कलर.
हिरण.
हिरण.
हिरणचा कलर हा असतो.
<laughs> हिरण. आता पहिले आपण कुठला घेतलेला? ब्लॅक.
ब्लॅक आणि परत याच्यावर
नंतर येल्लो घेतलेला.
नंतर आणि नंतर blue,
लक्षात ठेवायचं कधी पण असं. pink, blue, green,
हा हिरण colour.
Blue,
blue, pink.
Then pink.
हे बघ, या तरीकेने करायचं आहे.
जसं तुम्ही बघत आहात की मम्मा करते तसंच आपल्याला करायचंय. आणि हा आहे लास्ट कॅम्प आमच्या स्कूलचा, म्हणजे की दीप लवर्सच्या. तर हे असं बांधून घ्यायचं आपल्याला या तरीकेने.
साचू सीझर दे रे.
सीझर सीझर
आहे आहे.
हे बघा, हे असं कट करायचं आहे आणि हे असं बांधून घ्यायचं आहे बम्मासारखं. तर आपल्याला ना हे असं शेप बनवायचं आहे कोणत्याही कलरचं. हे असं पहिले स्ट्रेट लाईन, नंतर अर्धपट ट्रायंगल.
चिपकवायचं नाही ना ही लेस?
नाही.
पक्का?
आणि हे असं कट करायचं आहे. बस. आणि हे असं कट करायचं आपल्याला.
नंतर हे मोकळं करायचे ना हे सर्व?
हो, हे असं बाजू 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 असं सर्कल म्हणून घ्यायचं. सर्कल हे कापून घ्या ना.
तुला पकडायला बरं पडेल तसं ना.
आणि हे ना उभं पण राहू शकतं. हा, हे असं बघा.
त्यावेळेला चिपकून जाऊ.
पहिले याला चिपकून घ्यायचं.
चिपकून ना बरं पडेल.
हे ग्लू घ्यायचं. आणि हे जर चिपकवलं ना तेव्हाच हे होईल. ग्लू पण संपलेत आता.
होतं ना ग्लू, तू कुठं टाकला?
हा बघा ना, ग्लू वाला संपला वाटतं. काढून देते, थांबा. तर आपण हे असं बांधून घेतले तर आपल्याला हे असं राऊंड शेप व्हायला पाहिजे. हे असं मागून पण हे असं करायचं.
झालं बऱ्यापैकी ना.
हे निघून गेलं का?
कर, हळूहळू कर.
हे असं बरं. सो बघा, माझा लॅम्प रेडी आहे. बघा किती मस्त दिसतोय.
खरंच छान झालं.
रंगबिरंगी कलर.
तुम्हाला पण छान वाटलं तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं.
चला, व्लॉग एंड करू आपण इथेच. हां, चला.
आणि उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
तर चला, सानुने मस्त आकाशकंदील करून दाखवला आपला आणि तिचा आज संध्याकाळी तर कॅम्प आहे. तर चला, हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि असं लॅम्प जर तुमच्या मुलांना काही ॲक्टिव्हिटी करायची असेल, तुम्ही करू शकतात, त्यांना द्या. मस्त A3 साईजचे पेपर घेतलेले सानुने.
A3 size.
आणि कॅम्पमध्ये शिकवलं त्यांना. ॲक्च्युली तिचं स्कूलमध्ये इन्कम्प्लीट ठरलं म्हणून तिने घरी केलं.
हो, मी सांगून सांगून.
छान केलं आहे. इथे चिपकवून घेऊ सानू आपण एक. हां, इथे बघ.
ठीक आहे.
इथे.
हा, हे इथे एक राहिलं.
है ना?
तिथे.
तर चला, हा ब्लॉग मी इथे एंड करते. तुम्हाला आवडतं नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर आणि कमेंट्स करून नक्की सांगा सानूचा लॅम्प कसा वाटला. लॅम्प नाही का, आकाश कंदील <laughs> है ना सानू?
हो.
चला, बाय.
रेनबो कलर. तोपर्यंत बाय.
बाय.